जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या विशेष घडामोडी. राज्य पातळीवरून झालेल्या नाट्यमय घडामोडीनंतर कोल्हापूर जिल्हा गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदी नवीद मुश्रीफ यांची निवड झाली. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या कोल्हापूर दूध संघाच्या गोकुळ दूधच्या अध्यक्षपदाबाबत गेली महिनाभर चर्चा होत होती. अरुण डोंगळे यांचा दोन वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोंगळे यांना मुंबईत बोलावून राजीनामा देऊ नका असे सांगितले होते. काल गुरुवारी मंत्री हसन मुश्रीफ आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांची सत्ता असलेल्या या दूध संघाचा अध्यक्ष कोण होणार यावर चर्चा होत होती. काल गुरुवारी जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांची बैठक केडीसी बँकेत झाली आणि आज नवीद मुश्रीफ यांच्या नावाची घोषणा संघाच्या मुख्यालयात करण्यात आली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना नवीद मुश्रीफ यांनी सर्व नेत्यांचे आभार मानत शाहू विकास आघाडी म्हणून सर्व संचालकांना विश्वासात घेऊन काम करणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर कार्यकर्त्यांनी गुलाल फटाके उडवून आतिषबाजी केली.
बाबा घाडगे साहेब यांचेही मी मनापासून आभारी आहे. तसेच सर्व संचालक मंडळांनी जी मी नवीन असून देखील आणि सगळ्यात ज्येष्ठाच्या नंतर सगळ्यात लहान वयाचा मीच संचालक आहे, त्यामुळे मला तिने सर्वांनी एकमतानं या ठिकाणी संधी दिली. त्या सर्व संचालक मंडळाचा आणि दूध उत्पादक सभासदांचं मी मनापासून या ठिकाणी आभारी आहे. सर्व संचालकांना विश्वासात घेऊन पारदर्शी कारभार मी या ठिकाणी करीन. मी दूध संघाची गाडी देखील वापरणार नाही अशी मी घोषणा केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचा हा गोकुळ दूध संघ जा नावारूपाला आलेला आहे त्याला अजून मोठ्या प्रमाणात यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी माझा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न राहील. तुमच्या सर्वांची आशीर्वाद पाठबळ आई अंबाबाई मला देव अशीच मी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो.
परदेशात होता तुम्ही आता.
मीटिंगसाठी यावं लागलं आणि इथं आल्यानंतर आजच कळालं. नाही, आता हे सर्व नेते मंडळींचा जो निर्णय आहे तो आम्ही सर्वांनी मान्य केलेला आहे आणि चांगला कारभार आम्ही या ठिकाणी करू.
आपली निवड आपली निवड ही महायुतीची निवड असं समजायची?
नाही, हम सब एक है.